निपाणीतील जवाहर तलावाचे गाळ काढणे व स्वच्छता मोहीम राबवल्यामुळे त्याच्या संरक्षण भिंतीला तडा जाईल काय व ते टेकेल काय, अशी विचार पत्रकाराद्वारे सामाजिक कार्यकर्ते पंकज गाडीवड्डर यांनी केली आहे. शहर आणि उपनगरातील पाणी पुरवठा करणाऱ्या येथील जवाहर तलावमधील गाळ काढून खोल वाढवण्याची मागणी गत वर्षापासून नागरिकांतून होत आहे. मागणी योग्य असली तरी तलावा मोठ्या प्रमाणात पाणी साठा झाल्यानंतर जुना तटबंदीचा संरक्षण भिंत टिकावा लागणार काय, याचाही विचार करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते पंकज गाडीवड्डर यांनी पत्रकाद्वारे केली आहे. पत्रकातील माहिती अशी, जवाहर तलावावर निर्मितीमुळे दगडी तटबंदी बांधली आहे, पण त्याला त्याची बरीच वर्षे उलटल्याने तटबंदीला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. मध्यंतरी राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरण वेळी पुंज लॉयड कंपनीने तलावातील गाळसह मुरूम बाहेर काढले होते. त्यामुळे पाणी साठा निश्चितच वाढ होत आहे. आता पुन्हा गाळ काढण्याबाबत नेते मंडळी व नगरपालिकेची चर्चा सुरू आहे. तलावातील गाळ काढल्यानंतर पाणी साठ्यात आणखीन एक वाढ होणार. यामुळे पाण्याची दाब या तटबंदीला सोसतो की किंवा नाही, याबाबतही सखोल अभ्यास करणे आवश्यक आहे. त्यासाठी सर्व समावेशक बैठक बोलवून योग्य ते निर्णय घेण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते पंकज गाडीवड्डर यांनी पत्रकाद्वारे केली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीचा संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.